नमस्कार सर्वांना, मित्रमैत्रिणींना. शर्ट कसं काय दिसतोय लाल का? जरा मोठा झालाय थोडासा. आणि असू दे. अन्य कसा दिसतोय? अन्य दाव अन्य बघा, शाळेत गेलती उभा राहा नेने. आज का म्हणून रंगीत गेलती?
बुधवार.
बुधवार आहे का आज?
हा.
बरं, ज्ञानेश्वरी कशी दिसते सांगा, कमेंट करून नक्कीच सांगा. ज्ञानेश्वरीने ड्रेस घातलाय कोणाचा माहिती आहे का? रेशमाचा. काय म्हणते रेशमा?
काय नाही.
काय नाही. आवाज बघा किती. काय नाही काय
ती हसते बरं का, मला माहिती आहे.
काहीतरी बोल की अगं, तो बोल की. ऐ.
काय बोलायचं?
काय बोलायचं? काय होतंय? काय होतंय म्हणे?
काय नाही.
डोकं दुखतंय वय? हा?
हो. तिचं पोट पण दुखतंय, डोकं पण दुखतंय, पाया सगळं दुखतंय.
कशाने? काय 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 होतंय नेने?
तिचं डोकं, पोट, परत अजून तिला हात दुखतंय पण तिचं.
असे वय. बरं चल दवाखान्यात मग. येते का? जायचं का?
नको मला.
बघू, ताप आलाय का? नाही.
बारामतीला जायचं का?
नाही आला ताप.
गार्डन मध्ये फिरायला.
फिरायलाच तुला तर आवडत. हाय अनुष्का.
हाय. वही दे ना मला मग.
काय म्हणते बा? हा?
वही पाहिजे.
वही पाहिजे काय?
कशाची?
बर, चिवेला आणली का?
ती इंग्लिशची. चिव शाळेत गेली.
आली का?
दिवसाची शाळा तिची.
दिवसाची होय. तुमचीच कशी सकाळची लागली?
काय माहिती.
काय माहित. बर बरं, असं दे. आमच्यात लय पाहुणे आली ती, जाऊ का तुम्हाला बाहेर? तर निघालं बी. आमच्या घरी पाहुणे आली होती बरीच लय नेमकी आज योगायोग होय.
नाही केलं त्याने. पाच इंजेक्शनाचा कोर्स दिला, रोज यायचा अपडाऊन.
असं द्या. बर, परत या. कोंबडा फेमडा असं द्या.
कमी येईल म्हणजे पण आजच कमी आलं.
का ग बघ, का म्हण चालले सध्या? चला आता मी बी निघालोय जरा बाहेर. एकाहत्तर टक्के. आता दाजींकडं आलो. अरे बापूंची काय आयडिया चालली? फिरकी कानून एवढं
निसटले.
चि- चिटकत राहतो होय बूट.
चिटकतंय.
बोलतेच फेविक्विक आणली.
त्यालाच लागायची ह्याला घ्या.
झालं मग नवा आलाय. चला दाजी, घ्या गाडी दाजी. बघा कशी चालते कुठे शिकवते की मी.
मला नाही जमत ते चालव. अहो, कुठे नाही चालवली मग कधी?
कुट्टी बघा तर. तिथनं भावनगरला आलो. ही दोस्त भेटले इथं, फॅन आहेत. व्हिडिओ बघता.
हम्म.
आले आलेच लागलं. सेलिब्रेशनचा एक लाख पूर्ण झालेला बघितला व्हिडिओ?
हम्म, बघितलं.
कमेंट टाकली. म्हणलं तुमचं नाव काय?
भागवत निंबाळकर.
बरं बरं, मग इथंच राहिला तर संसरला का?
संसर.
आणि तुम्ही?
अक्षर.
बरं, संसरला. बरं बरं, आमच्याच तालुक्यातले वाटाय.
फॉलोअर्स आहे आम्ही तुमचे.
अरे वा, धन्यवाद.
प्रयागराज फॉलो केलं तुमचं अख्खं.
होय ना?
हो.
कुंभमेळा.
हो.
वा वा, मस्त मस्त.
आणि भारी माहिती दिली सगळ्यांना की ऍक्च्युली प्रयागराज काय.
होय ना? हा, तिथलं कसं आहे काय तुम्हाला बघाय गावलं सगळ्यांना?
हा. हा, जेवण, झोपायचं सगळं.
सगळं ओकेच. असं द्या. ही बँकेत आलतो, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक आहे. नवा भेटलाय. काय म्हणतो नवा?
काय नाही, निवांत.
निवांत. लाकडातली गँग आहे. अजानना बी आलाय.
चला दाजी, आता आम्ही निघाले जरा महत्वाच्या कामाला. पाठीमागच्या साईडला सगळं प्लॉटिंग आहे. आता डायरेक्ट आली बारामतीला. होय, हे दाजी आमचं प्लॉट घेतात इथं.
हा, बारामती.
इथं घ्यायचं चाललंय त्यांचं अडीच गुंठ. क- काय रेट चाललाय इथं?
सहा लाख रुपये गुंठा.
सहा लाख रुपये गुंठा इथं. बर, इथं आणि पालखी महामार्ग हो का इथं जवळच आहे पलीकडे शंभर मीटरवर पालखी महामार्ग आहे.
शंभर मीटरच्या अंतरावर. डांबरी.
आणि इथं ही आता सगळं मला वाटतं भरायच लागलं का. इथं एक बंगला झाला आहे, इकडे सगळं प्लॉटिंग झालंय. इथं ही सोना इस्टेट आहे पड्याल. परत इथं एक बंगला झालाय. आणि हाय म्हणजे सहा लाख रुपये गुंठा, काय कमी जास्त होत असेल की का नाही होत?
थोडंफार ॲडजस्ट करून देता येईल.
हा, कोणाला घ्यायचं असलं तर तुम्ही मला फक्त संपर्क साधा. प्लॉट बारामती साईडला तुम्हाला आहे ना, आपल्याला ओळखीची दोस्त आहेत सगळी. ही बी प्लॉटचं काम धावतेत बी, घेतेत बी आणि विकतेत बी, आहे का नाही?
हा.
दोन्ही बी कामं करतात. दाजी बिलला बी आमच्या घ्यायचा होता प्लॉट, तर आलो होतो बघायसाठी. होय दाजी?
फोन करा कोणाला पाहिजे नसेल तर.
हा, कोणा घ्यायचं असलं तरी फोन करा तुम्हाला.
विकायचा असला तरी फोन करा आणि घ्यायचा असला तरी फोन करा.
हाय, माझा नंबर असतो डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो, मला कॉन्टॅक्ट करा, मी तुमचं जुगाड घालून देईल. हम्म, परत दुसऱ्या जागेवर आलोय प्लॉट बघायला.
दोघात फुलेला हे कसं असतं, अं, दोन दोन गुंठ्याचा प्लॉट टाकतो आत त्यांना रोडला.
हम्म. हम्म. हा, आतल्यांना रोड बरोबर. लय प्लॉटिंग झालंय राव इकडे सगळं. ठीक आहे, ही सगळी व्हीपी कॉलेज बरं का, इथून लय जवळ आहे. मला वाटतं अर्धा किलोमीटर भरेल ती. जमीन होत आहे का? आणि खूपच म्हणजे इकडं सारं प्लॉटिंगच प्लॉटिंग आहे. आलतो आपलं दाजी मला म्हणतंय घ्या, आपण म्हणला नाही हो दाजी, बजेट नाही जुळत आपल्याला एवढं, असा विषय आहे ना, बजेट कमी पडतंय थोडंसं. बघू म्हणलं घेऊ, पण महागाई दिवसेंदिवस अशी महागाईच होत चालली आहे असं आहे. परत आता हो का इकडं दुसरीकडे आलो, इथं तर लय नटावलंय. ही काय ही ह्यांचं या, ही काय ही तर डायनामिक्स कंपनी हो का, ही समोर दिसतंय का?
दोन मिनिटाच्या अंतरावर डायरेक्ट.
दोन मिनिटातच पालखी महामार्ग त्याच्या अलीकडे, ही सिटीच्या अलीकडे, त्याच्या अलीकडे इकडे सारं ही प्लॉटिंगच विषय हो मित्रांनो. इथं काय रेट गेला ह्याचा?
इथं नऊ लाख रुपये गुंठा चाललाय.
हे नऊ लाख रुपये गुंठा इथं.
हा, इथं कसं पाल ही चैतन्य अकॅडमी दोन मिनिटाच्या अंतरावर आहे, एक दीड किलोमीटर.
पलीकडे ते कॉलेज दिसतंय. हा, चैतन्य.
डायनामिक्स कंपनी एक एक किलोमीटरच्या अंतरावर.
तर तुमचा नंबर सांगा, कोणाला घ्यायचं असलं तर ह्यांना बी तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
बीट शहात्तर वीस सदोतीस पस्तीस सदोतीस.
हां, सदोतीस पस्तीस सदोतीस.
अडीच हजार स्क्वेअर फूटचं प्लॉट आहे.
हा, मस्त नटावलंय बरं का इथं बी एकदम खटाखट टाकाटक.
लय भारी योजना.
म्हणजे माणसाला काय भानगडे प्लॉट बघतोय, पण ती दाजींना घ्यायचं चाललंय ना त्यांचं, त्याच्यामुळं म्हणलं दुसरं नाही काय विषय. घरी आलो डायरेक्ट, गाडी चार्जिंगला लावली मस्त मध्ये. हो, किती वाजले? चार वाजले की हो. हाय, उन्हाकारातच हिंडलो ते प्लॉटिंग बघत. दाजी म्हणत होतं, दाजी म्हणत होतं मला बी घ्या दाजी, पण नाही म्हणलं आपलं पैशाचं बजेट थोडंसं दोन एक लाख रुपये कमी पडतात इथं, म्हणलं नाही जुळायचं. काय म्हणते ज्ञानेश्वरी?
म्हणलं कोण आलंय बघा.
कोण नाही, मीच बा विला काढतोय. अरे थोडं तरी सुट्टी द्यायचा.
ऐ.
खिडक्या फिडक्या उघडून बसत जा, उकडून दमून जाशील. दिवस मावळून गेला, साडेसहा वाजल्यात. आणि रेशमा काय करते, थांबा धावतो.
चिखलाने पाय भरलेलं.
चिखलानी पाय भरलेलं धुती होय.
हम्म.
बर, चिखलानी पाय भरलेलं धुती. मग काय विशेष,
नाही काय.
काय करते आज भाजी?
भाजी होय, वाटाणावाला करायचंय.
हा, वाटाणावाला वय.
हो.
बर, हो हो, अरे हाड हाड हाड, लाईटी लावायच्या ते अजून.
हाडके. हो.
काय म्हणते, काय विशेष? लईच बारीक बारीक आवाज झालाय, काय भानगडी?
काय ना,
काहीतरी हाय होय.
काय नाही, दुखत होत.
काय दुखत होत राहिलं का म्हणून?
डोकन हे. राहिलं की.
नाही, चल दवाखान्यात, मी चाललोय.
लाईट लावते थांब.
ऐक ना, चल, येते का दवाखान्यात?
नको आता, डॉक्टर गेला असं.
चल मग, चल, तुला बारामतीला नेतो, मी चाललोय. ते कॅमेरा आणायला चाललोय, पप्प्याने नेलाय ते. ऐक ना, चल मग, येत असले तर.
नको.
हा चल म्हण, ऐक जा, चल लगेच येऊ जाऊन.
हो चला की.
खरंच उरक उरकते का?
हा उरकते.
उरक मग. ईश्वरी करते अभ्यास, अनुष्का काय करते? काहीच करीत नाही. बर, ऐकू येते का? ती पप्पू आलाय आडवा येतो म्हणला, ये गुजबाईवरनं. विषय काय झाला, ते कॅमेरा त्यांनी नेला होता, फिरायला गेलता तेव्हा, आणि ती लागतोय ना जरा आधीमध्ये शूटिंगला ह्याला, म्हणलं येऊ घेऊन. मग त्याला म्हणलं ये. चला आता कुठे परत निघालोय. जनता जनताला भूक लागली हो. काही काय म्हणते, टोकार देते, दे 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 दे. थांब आता, नेनी भाकरी करते. नेनी भाकरी करती का इकडं आता? नेनीश्वरीच्या भाकरी चालल्या बघा. नेनीला आमच्या किती वया नाही.
अरे ती भाकरीला आधीच बसली होती, तिची भाकर बघायची की एकटीची.
अहो पप्पा, मला भाजायला आधी नाही.
जाऊ बरं. तिने कसली केली? ही केली.
मला भाजायला
वा वा वा,
तिने आ- सगळी केली हा, तपली तिने.
मला मला पण भाजायला आले ना.
छान, मस्त. मला नेनीच्या भाकरी आवडते ते, लयच भारी करते नेनी भाकरी.
हाड.
कर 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 मग देते वय तू.
हा.
असं चाललंय होय.
नाही, ती माझी भाकर लय पीठ पातळ झालं होतं माझ्याकडनं. ती भाकरच चिटकायची खाल्ली.
हा हा, असं आहे.
दोनदा मोडली आणि दोनदा केली, ती भाकर चिटकायची.
मटकी केली या खावा. अंकुश दाजीला बोलव तेवढं, दोघं जेवा.
मग काय नाही, मी मळून देते. मग परत शेवटला का नाही मी भाकर टाक.
दोघं जण जेवा.
बर बर बर. दाजी आले तर इथं. दाजी तर झोपलं बाबा निवांत ताणून.
झोपलो पण.
चला की जेवाय.
नग भाऊ म्हणजे.
होयो, बोलावतात तुम्हाला बापूंला, तुम्हाला जेवाय बोलावले. मटकी केली ना.
हा.
हम्म.
भारी झाली भाजी.
चांगलं.
आला तू जाऊन.
हम्म.
आता डायरेक्ट दुसरा दिवस मित्रांनो. हो.
कशात एवढं व्यस्त असता नेमका तुम्ही?
अगं व्यस्त म्हणजे राहिला काल जरा एडिट जोडायला ह्याला उशीर झाला.
तेवढंच काम होतं तरी नाही जमलं.
कशी खवायती बरं असं.
कशी खवाळती या.
पोरं ही शाळेत गेली. किती वाजल्यात माहिती का? नऊ वाजल्यात. आणि आत्यान ती गेले टाटा. बर बर, आत्ते गेले. ऐकू नंबर चालले. अंकुदाजी गेलो होय. आत्ते बी गेले. तू कुठं चालले?
सकाळी कोथमीर काढायला.
कोथमीर काढ कधी जाणार आहे?
हं?
कशी?
येते ती माघार सोडून आत्याला इथं राधाच्यात.
कुठं? राधाच्या सोडायचं चाललंय.
हा, राधाच्यात सोडून.
बर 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 बर. असं काय रे डॉन, लय धुलाय का काय कोणी ह्याला? पांढरा शिपतच झालाय, लयच उडी हाणतोय. मी पारोस आहे. मी उठलोय साडेआठ वाजल्यात. पोरं गेली शाळेत आठ वाजताच. आईने तर आज लयच लवकर स्वयंपाक केला. मी आंघोळ न करता कसा दिसतोय चकाटमध्ये दिसतोय का ना, तसा विचार केला आहे का नाही? क्लीन क्लीन चाललंय झाडून काढायचं. काय म्हणते रेश्मा?
काय म्हणू, झाडूनच काढती आणि काय करायचं.
म्हण की.
हा हा.
हम्म, आईने गेली ना. कोथमीर काढायचं सकाळ सकाळ. आता रेश्मा आणि मीच घरी.
हो, मला जायचंय रानात.
कुठं कोथमीर काढायला?
हो, मला गुरु हे पान दाखवायच्या ते
बर बर
पुढं चाललं.
बर, मी जाऊ का गुरुपान?
हो दाखवा की. दाखवलं मग काय मला आयर नाहीत करत.
अरे नीट बोलत जा तर नवऱ्याला.
काय संबंध नीट बोलायचा? नवऱ्याने बोलायचं काय ठेवलं तर बोलावं ना.
आता आता कमाल झाली.
नवऱ्याने पार
हाय की सगळे खुर्ची हाय, कूलर ठेवलाय, तिथं स्टँड हाय, सगळं ठेवलंय की हब्बीच बनवलंय. काय
त्याचा काय फायदा मला?
काय अगं रेश्मा
असतं माणसाने नेहमी दुसऱ्याची पण इज्जत करायला शिकायची असते, तेव्हा ती स्वतःला इज्जत मिळते. माझीच इज्जत कोणी करत नाही, मी का तुमची इज्जत करू?
आता
माणसाला मस्त वाटत असेल तपल्या व्हिडिओ
अरे तुझी इज्जत म्हणजे काय, तुझी काय?
तपल्या व्हिडिओ मध्ये कशी बोलती मा आणि ह्याच्या व्हिडिओ मध्ये कशी बोलती, कसं असतं ते ज्याच्या त्यालाच माहित असतं. माझं हात डोकं, त्याच्यामुळे मग ते असं होतं माझं.
बर बर बर. हो का अशी बोलती रेश्मा, त्याच्यामुळे माझा मूड जातो. काल बी हेडिओ मध्ये बोलानाच, मग हेडिओ झाला बारीक, मूड गेला म्हणून हेडिओ बनवू वाटत नाही.
ओके.
त्याच्यामुळं मग मी आता काय म्हणतोय, व्लॉग बंद करावं आजपासून, असं चाललंय माझं नियोजन. बघू वेगळं काहीतरी करू. वेबसिरीज चालू करायची होती पण त्याला बी सपोर्ट नाही आपल्याला कोणाचा, त्यामुळे ते बी चालू करायच्या आधीच काड्या व्हायला लागल्यात, काड्या करायला लागल्यात लोक. काय करावं ते सुचत नाही, माझी अक्कल बंद झाली मित्रमैत्रिणी. काय करू तुम्ही सांगा.
भांडणं लावायला लागली कलाकारांमध्ये आधीच. आता येईल की, आता ब लागेल की गरज, असं काही गोष्टी घडायला लागल्यात. त्याच्यामुळं निर्णय जरा चेंज करावं का काय असं वाटायला लागली, अवघड झाले. आणि मूड गेलाय. काल बी जी व्हिडिओ मी अपलोड केला नाही ते हीच कारण मूड गेलाय सगळा. काय झालंय, लोक लागलेत काड्या करायला, लोकांना काय माझं बघवा नाही. मी समजा वेबसिरीज चालू केली तर त्यांना माहिती वेबसिरीज चांगल्या पद्धतीने आता चालणार आहे आणि सगळं नीटनेटकं होणार आहे. ते काय झालंय, ते होऊन द्यायचं नाही, ते होऊन द्यायचं नाही. आणि आपल्याला काय कोणाचा सपोर्ट नाही. बायको अशी बोलती, कोण कसं बोलतंय, कोणी कसं बोलतंय. त्याच्यामुळं विलॉग सोडून दुसरं एकट्याला काय करता येईल, वेबसिरीज सोडून दुसरं एकट्याला काय करता येईल, ते चांगल्या पद्धतीने तुम्हाला मी दावण्याचा प्रयत्न करतो.
मी म्हणलीच नाही वेब सिरीज बंद चालू करायची की मी मी
असून द्या, थोडं समजून घ्या. बघू, माझ्याकडं थोडंफार आता अडचणीत आहे मी. माझ्याकडे जास्त कमी पैसे आलं, भांडवल आलं तर मग मी काय करतो, सर्व कलाकार मी एकटा असेल आणि बाकीचे सर्व कलाकार बदलली जातेली. आणि मी पण ती बाहेरनं कलाकार यायची म्हणले की त्याला द्यावं लागतात पैसे, आणि मग लगेच लगे पैसे नसते तर मग मी तेवढं पैसे कमी होईल मित्रमैत्रिणींनो.
हो.
आणि बाहेरले कलाकार घेऊन
अहो, तुमचीच ही नाही त्याला ते सांग, दुसऱ्याचं कशाला सांगताय?
बा अर्ध अरे तो बोलते कशी रेश्मा,
माझा तर विषय पण घेऊ नका, कारण का मी वेब सिरीजचं अजून नाव पण काढलं नाही.
तो आहेच की, तो आहेच की.
मी वेब सिरीजचं नाव काढलं नाही की की ब- चालू करायची का बंद करायची. अहो अजून कुठंच काय नाही तोवरच तुम्ही सगळ्या गावाला आमंत्रण देऊन बसला.
मी ते आठ दिवस झालं सांगतोय व्हिडिओ मध्ये की चालू करायची, सगळ्याला ते तयार झाले.
हा मग काय पण काय तुमचं कशात नडलंय? तुम्ही काय एक पण भागी केलं नाही.
अरे तुमचं बोलणं नीट नाही, जाऊ द्या का. एक तर ही घ घडतंय रियालिटीत मित्र मित्र मला नाही आता जाऊन द्या, उपयोगच नाही बोलू नेक्स्ट व्हिडिओ.